आपण आता Rapid Fire round कडे जातोय. खूप छोटेच प्रश्न आहे, जास्त नाही आहेत.
हम्म.
पटपट पटपट उत्तर द्या. कोण तुम्ही बघू तुमच्या उत्तरांमध्ये किती इक्विलिटी आहे किंवा काय काय येते.
बापरे.
ओके, इक्विलिटी इक्विलिटी हवी ना तुम्हाला, बघू कुठे आहे तुमची इक्विलिटी.
पॉडकास्टर आम्हाला माहित नाही.
इक्वॅलिटी मेल फिमेल मध्ये हवी, फक्त फिमेल्स मध्ये नकोय.
अच्छा, म्हणजे ओ
बघणाऱ्या लोकांनी ऐका, आम्हाला प्रश्न माहित नाहीयेत.
हा हा हा, येस येस, नाही माहिती आहे.
हा, सो
ओके, साडी की ड्रेस?
ड्रेस नाही, साडी.
ड्रेस.
कन्फ्युज.
साडीमध्ये खूप छान दिसतो असं फोटोशूट होतो.
पण
ड्रेस
ड्रेसमध्ये
कम्फर्ट ड्रेस.
कम्फर्टेबल आहे साडीपेक्षा.
comfortable is dress.
Okay, ड्रेसवर तुमचं ओपिनियन आहे.
तू विचार ना कशासाठी हवंय.
नाही, काही असं नाही, Rapid Fire आहे. साडी की ड्रेस, फक्त एवढंच. म्हणजे कम्फर्टेबल कशात आहे?
Both, both, sometime sadi, sometime dress.
Both नाही, एकच rapid fire आहे.
Dress.
Dress.
Dress
Okay okay.
Dress.
comfortable.
Cats की dogs?
Dogs.
Dog.
Both.
Cats.
Dogs.
Dog.
Dog.
Cats.
हो, कॅट पर्सन एकटीच. बेस्ट फ्रेंड की बॉयफ्रेंड?
Oh, both in one.
नाही नाही नाही, एकच
Two in one, two in one, two in one, two in one असू शकतो ना.
Two in one. This can't be like.
Both different.
हा.
हा.
छोरी समज गई. एकच एकच काहीतरी. हा, बेस्ट फ्रेंड की बॉयफ्रेंड?
Best friend.
Best friend.
बघा यांचा बॉयफ्रेंड ऐका.
आता तू बेस्ट फ्रेंड मध्ये मेल का फिमेल विचारलंच नाही, सो बेस्ट फ्रेंड.
बॉयफ्रेंड.
बसला बसला.
ओके, माहेर की सासर?
ओ,
माहेर.
सासर अजून आलंच नाहीये ब्रो, तू हा
हा, माहेर.
पण तरी एक्साइटमेंट असेल ना?
क्वेश्चन कसं काय विचारतोय?
माझं घर.
स्वतःच.
No comments.
स्वतःच.
दोन्ही एकत्र चालेल का?
हा.
दोन्ही एकत्र चालेल का?
ओ, दोन्ही एकत्र चालेल का असं म्हणायचं?
अच्छा.
भाऊ नसेल तर मग माझे पॅरेंट्स माझ्यासोबत राहतील तर त्याच्या त्याच्यासोबत.
हा हा हा. बेस्ट.
म्हणजे दोघांनी वेगळं राहणं. हा, म्हणजे माहेरी राहायचं नाही, त्याने माहेरी राहायचं नाही, तू सासरी राहायचं नाही,
हा,
So
असं.
मग तेच ते दामिनी तेच बोलली ना.
basically तुम्ही बाहेर राहता.
माहेरच्या आणि सासरच्या सोबत राहणार.
सोबत. हा.
Our own place.
अच्छा, Okay, वा वा वा, great.
Our own place.
बर बर. आई की बाबा?
बाबा.
आई कम्फर्ट झोन आहे.
हा, लाईक हा
शेअर करू शकतो काही पण, कारण
माझ्या घरचे
कनेक्ट.
तसा बॉन्ड नाहीये पहिल्यापासून.
हाणतील मला.
काय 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 काय
हाणतील बघून.
काय म्हणाले?
तू अशी खूप डेंजर क्वेश्चन विचारलं.
कस काय तू चूज केलं?
नाही नाही नाही, पटकन सांगा, आई की बाबा? म्हणजे मुलीचं
काही गोष्टींसाठी आई, काही गोष्टींसाठी पप्पा.
आई काही गोष्टीसाठी पप्पा.
एकच आन्सर हवाय मला, आई की बाबा?
अरे
आई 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 आई
आई.
अरे, महागात पडेल आमच्यासाठी
आई.
आई.
पॉडकास्ट. तुझं काय जातं विचार, आम्हाला घर भी जाना है हमको.
तुला शेअर करायचंय ना हे आमच्या घरच्यांसोबत?
हो हो हो.
नाही, तुला व्ह्यूज हव्यात ना?
आजच पप्पा गेले.
पण तरी पण तुमचं मेजॉरिटी आन्सर I आलंय. ओके, यांच्या बाबांनी ऐका.
आई असं कारण
माझे पप्पा आजच.
म्हणजे एक मिनिट, एक मिनिट. म्हणतात असं की बाबांना खूप मुलीचा
हा, एक
हम्म, हम्म,
लळा असतो वगैरे, पण ते आहे, ते जेन्युइनली आहे, पण मग ते थोडं येतच ना काही
काही, हा बॉन्ड तसा आई सोबत जास्त आहे,
हम्म, हम्म.
आईसोबत जास्त.
कारण शेअर काही पण करू शकतो आईला.
मुली आईसोबत करू शकतात. Yes, correct. India की अब्रॉड?
इंडिया.
इंडिया.
हो. <laughs> आणि लास्ट, मूवीज की वेब सिरीज?
Web series.
Movies.
वा.
लवकर संपतात. <laughs> क्युरिओसिटी वाढत राहते वेब सिरीज,
ओके, नाही, मुली
मला
एपिसोड नंतर एपिसोड नंतर.
सिरियल जास्त बघतात, त्यामुळे असं होतं की
नो
असे
मूवी की वेब सिरीज.
सिरियल, नो
असे काही नाही
हा.
सिरियल.
असं काही नाहीये.
सिरियल्स बघतात. आता मी किती दिवस झाले.
ए आमन
खूप स्कूलच्या
हा.
एंटरटेनमेंट फ्रीक.
टाइम मध्येच बंद झाले सिरियल्स.
आम्ही सगळंच बघतो. मला तर
पण वेब सिरीज बघायला लागली तर एका झटक्यात
ओके.
एक
सगळी.
हा.
सगळे.
Binge watching.